श्रीराम माजी नगराध्यक्ष आणि एक कारण आहे म्हणून मी पत्रकार परिषद काल जे आपले बंधू आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असे सांगितले की आपण जे काल अशोक चव्हाण यांच्या सोबत पक्ष प्रवेश केलेला आहे त्यामुळे त्यांनी सांगितले की आमच्या भावाच काही मी माझ्या मनान मी साहेबांवर आहे आणि आता तर आहे मी मध्यंतरी आठ दहा दिवस त्यांची साहेबांची भेट झाली नव्हती माझी आता भेट झाली मी साहेबांना तर मी साहेबला सोडून बाजूला जातच नाही पण यांचं काय होतं माझ्या भावाचं त्यांचं मला कधी बोलले नाही त्यांनी काही नाही आणि तुम्ही का गेला हे केले मी म्हणून नाही मी जायचं म्हणजे अशोकराचा मी पट्ट हे आहे म्हणलो मी सगळे हे केले मी असे हे करणार नाही लबाड मी बोलणार पैकी नाही जे तुम्ही पक्ष प्रवेश केलेला आहे सहकुशीने केलेले आहेत हा बिलकुल बिलकुल आम्ही सगळे अशोक सगळे आम्ही तिकडे गेलो ज्या ठिकाणी पक्ष प्रवेश केलेला होता ते तुम्हाला माहित का त्यांनी जे भाजपाच्या प्रचार करत आहेत आणि ते भाजपामध्ये ते त्यांनी पक्ष प्रवेश केलेला नाही मी त्याच्यामधून हेच आहेत की ऑलरेडी मी आहेच नाही आणि एक असा हे प्रसंग दोन तीन दिवसापूर्वी जे घडला ते आता झाले ते त्यांचा संबंध नाही आमचा म्हणजे संबंध आहे भाऊ छोटे आहेत माझ्यापेक्षा पण इथं इथं काही बाकीच्या गोष्टी करायची आठवण हे करत नव्हतं उगाच माझे खोटे नाट्य बोलून काहीतरी हे करायचं मी श्रीराम नारायण कोट्टावर मी पत्रकार परिषद बोलवायचे कारण माझे वडील नारायणराव एकनाथराव कोट्टावर माझे नगराध्यक्ष त्यांनी परवा साहेबांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्या प्रवेशाला आमचे काका म्हणजे माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोतवार होते त्यांनी असं सांगितलं की वडिलांना काही सुतरत नाही त्यांची तब्येत बरोबर नाही त्यांना खोटं बोलून नेलं काल तसं काही नाही वडिलांच्या ला साहेबांचा निरोप होता किंवा काही लोकांनी साहेबांकडे घेऊन गेले आणि वडिलांनी प्रवेश केला त्यातला तर माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही प्रामाणिक राहणार वडिलासोबत साहेबांसोबत दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथं घरामध्ये तसं काय ते त्यांचा मत आहे जे काँग्रेससोबत राहायचं ते आम्ही सुरुवातीपासून वडिलांना काँग्रेसमध्ये साहेबांनीच घेतलं आणि साहेब काँग्रेसमध्येच नाही तर आम्ही वडील कुठे राहणार आम्ही बीजेपीत आलो वडील बीजेपीचे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये गेले होते त्यावेळेस बीजेपीचे शहराध्यक्ष होते गावचे आणि तसं बाबांच्या मागचा जो म्हणजे परिवार आहे किंवा जे कार्यकर्ते किंवा लोकांचं त्याला लोकांचं जे पाठबळ आहे ते जवळपास पीच्याच माइंडचं आहे त्याच्यामुळे आम्हाला तसं साहेबांना सोडवून राहता येणार नाही त्याच्यामुळे आम्ही साहेबांसोबत प्रामाणिक राहणार आणि ज्याचं मत त्याच्याशी आहे घरामध्ये असं काही नसते की कोणाकोणा वडील त्यांच्यासोबत राहणार त्याच्यामुळं वडिलांवर कोणी दबाव पण आणू नये वडिलांना फ्री राहू द्यावं अशी आमची इच्छा माझी तसं इच्छा आहे आणि माझी माझा परिवार वडिलांसोबत माझा परिवार माझे मित्रक परिवार सगळ्या वडिलांसोबत परवा एक आठ दहा दिवस गावांचा दौरा केला वडिलांनी भाषणं केली साहेबांसोबत गाडीत फिरले तेवढा असलं असतं जर तुम्ही पुन्हा सगळीकडे चॅनलवर वगैरे बातम्या टाकल्या पेपरमध्ये दिलं ते त्याचे काहीतरी स्टँड करून याची त्याची इज्जत जे आहे आम्ही कोणाची इज्जत घालायचा प्रयत्न करत नाही काही हे नाही वडिलांचं मत आहे आमच्या इथं आजपर्यंत वडील म्हणजे फायनल होतो आता विनाकारण जर वर्ल्ड आहे आम्हाला मलाही माहीत नव्हतं अचानक हे झालंय आणि तसे सहा होतं बाहेरचे लोकही म्हणत होते साहेब गेले तिकडे तुम्ही तिकडेच आम्हाला म्हणजे काही मनायचंच काम नव्हतं तरी पण असं झालं असेल तर ते चुकीचे आहे आमचे वडील प्रामाणिक चव्हाण गेले बीजेपी पीक त्यांच्यासोबत आमचे वडीलही गेले ग्रही गेले समजा तसं म्हणजे तरी काय करतात